नमस्कार, स्वागत आहे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण एक टेस्टी, हेल्दी आणि पटकन होणारी kobichi koshimbir पाहणार आहोत. या कोशिंबीरमुळे तुमच्या जेवणाची लज्जत वाढणार आहे. चला तर आपण पाहूया kobichi koshimbir. त्यासाठी आपल्याला लागेल तीन चमचे दही. दही ताजं असावं. आता चवीनुसार मीठ घाला, साखर घाला. आता व्यवस्थित तिन्ही गोष्टी फेटून घ्यायच्या आहेत. मीठ साखर दह्यातच घातल्यामुळे कोशिंबीरीला छान लागतं आणि कोबीला जास्त पाणीही सुटणार नाही. आता पाव किलो कोबी बारीक कट करून घ्यावा. कोबी ताजा आणि करकरीत असावा. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घाला, भरपूर कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण फोडणी घालू. त्यासाठी तेल एक टीस्पून लागेल व मिरची, मोहरी, जिरे, कढीपत्ता व हिंग ह्याची छान फोडणी द्यायची आहे. गॅस बंद करून पाव टीस्पून हळद घालायची आहे. आता ही फोडणी कोबीच्या कोशिंबीरवर टाकायची आहे. हळदीमुळे कोशिंबीर खमंग तर लागतेच, पण कलरही खूप छान येतो.
आता आपली kobichi koshimbir तयार झालेली आहे. अशी होती सोपी kobichi koshimbir. त्यात तुम्ही डाळिंब, टोमॅटो असे वेगवेगळे पदार्थ घालून आणखीन टेस्टी बनवू शकता. तुमच्या घरच्यांना आणि सगळ्यांना ही कोशिंबीर नक्की आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून नवीन कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील त्या कमेंट करा. आता भेटू एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.